नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Simply Educationमध्ये मी शेखर सर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओचा दुसरा पार्ट म्हणजे महाराष्ट्राचे समाजसुधारक याविषयी शंभर प्रश्नांचा सराव आपण करणार होतो. त्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये पहिल्या भागामध्ये मी आपण प्रश्न क्रमांक एक ते पन्नासपर्यंत बघितला. आता आपण या दुसऱ्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक एकावन्नपासून ते साठपर्यंतचे प्रश्न समाजसुधारकावरती महाराष्ट्रातले आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न जे आहेत का ते तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये हमखास यातला कुठला ना कुठला तरी प्रश्न तुमच्या गट ब, गट क, सरळ सेवा भरती, ग्रुप डी यामध्ये विचारला जाणार शंभर टक्के हे सत्य आहे. कारण मी प्रश्नच तुम्हाला असे प्रकारचे दिलेले आहेत की जे तुमच्या काही एक्झाममध्ये ते येऊन गेलेले प्रश्न आहेत आणि काही प्रश्न हे येण्याची शक्यता पण आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या भाग दोन या व्हिडिओला आज आपण सुरू करूया. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्कावन्न आपण बघूया. त्यामध्ये बघा पहिला प्रश्न आहे, बोर्ड ऑफ एज्युकेशनचे सदस्यत्व कोणाला बहाल करण्यात आले? बोर्ड ऑफ एज्युकेशनचे सदस्यत्व कोणाला बहाल करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक एक आहे बाळशास्त्री जांभेकर, ब आहे जगन्नाथ शंकर सेठ, क आहे दादोबा पांडुरंग आणि ड आहे महात्मा फुले. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ब जगन्नाथ शंकर सेठ. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक बावन्न काय आहे? तर स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीच्या स्थापनेसाठी कोणी मोठी आर्थिक मदत केली? Student literary literary and scientific सोसायटीच्या स्थापनेसाठी कोणी आर्थिक मदत मोठी आर्थिक मदत केली? पर्याय क्रमांक एक आहे भाऊदाजी लाड, ब आहे जगन्नाथ शंकर सेठ, क आहे फिरोज शाह मेहता आणि ड आहे जमशेदजी जीजी <clears throat> भाई. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक दोन ब जगन्नाथ शंकर सेठ. नंतर बघूया प्रश्न क्रमांक त्रे त्रेपन्न काय प्रश्न आहे? बाळशास्त्री जांभेकर यांनी इतिहास, भूगोल, व्याकरण, गणित, छंदशास्त्र, नीतिशास्त्र या विषयावर पुस्तके लिहिली. खालीलपैकी कोणता ग्रंथ त्यांनी लिहिला नाही? खालीलपैकी कोणता ग्रह बाळशा ग्रंथ बाळशास्त्री जांभेकर यांनी लिहिला नाही? पहिला ऑप्शन आहे शून्यलब्धी, ब आहे हिंदुस्थानचा इतिहास, क आहे इंग्लंडचा इतिहास आणि चौथा आहे दासबोध. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक चार ड दासबोध याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया चोपन्नवा क्रमांकाचा प्रश्न आहे, ज्ञानेश्वरीचे पाठे पाठभेदासह संपादन कोणी केले? ज्ञानेश्वरीचे पाठभेदासह संपादन कोणी केले? पर्याय क्रमांक आहे दादोबा पांडुरंग, ब आहे बाळशास्त्री जांभेकर, क आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि ड आहे लोकहितवादी. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब बाळशास्त्री जांभेकर.
त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक पंचावन्न काय म्हणते, अठराशे बावन्नमध्ये डेप्युटी कलेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती क नियुक्ती झाली? अठराशे बावन्नमध्ये डेप्युटी कलेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती झाली होती? अ आहे बाळशास्त्री जांभेकर, ब आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर, क आहे न्यायमूर्ती रानडे आणि ड आहे गोपाळ हरी देशमुख. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची अठराशे बावन्नमध्ये डेप्युटी कलेक्टर म्हणून निवड झाली होती. त्यानंतर पर्याय क्रम प्रश्न क्रमांक छप्पन बघूया. भिल्लांच्या बंडांचा बिमोड कोणी कुशलतेने केला? भिल्लांच्या बंडाचा बिमोड विमोड जो आहे तो कोणी कुशलतेने केला? तर पर्याय क्रमांक एक आहे वासुदेव बळवंत फडके, ब आहे दामोदर पांडुरंग तर्खडकर, क आहे उमाजी नाईक आणि ड आहे क्रांतिसिंह नाना पाटील. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब दादोबा पांडुरंग तर्खडकर. प्रश्न क्रमांक सत्तावन्न बघूया. धूमकेतू आणि ज्ञानदर्शन यातून सामाजिक विषयावर लेखन कोणी केले? धूमकेतू आणि ज्ञानदर्शन यातून सामाजिक विषयावर लेखन कोणी केले आहे? पर्याय काय आहे? अ आहे भाऊजी भाऊ महाजन, ब आहे लोकहितवादी, क आहे बाळशास्त्री जांभेकर आणि ड आहे गोपाळ गणेश आगरकर. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ भाऊ महाजन. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न. भाऊ महाजन यांचे मूळ नाव काय होते? भाऊ महाजन यांचे मूळ नाव काय होते? अ तर पर्याय क्रमांक अ आहे गोपिन गोविंद विठ्ठल कुंटे, ब आहे भाऊ महाजन कुंटे, क आहे गोपाळ हरी देशमुख आणि ड आहे रामचंद्र विठ्ठल लाड. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब भाऊ महाजन कुंटे. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक एकोणसाठ, फिफ्टी नाईन प्रश्न न आपण बघतोय. त्यामध्ये बघा, लक्ष्मी जा लक्ष्मी ज्ञान गीता तत्व जातीभेद हे ग्रंथ कोणी लिहिले? लक्ष्मी ज्ञान गीता तत्व आणि जातीभेद हे ग्रंथ कोणी लिहिले? पर्याय क्रमांक एक आहे महात्मा फुले, पर्याय क्रमांक ब आहे लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, न्यायमूर्ती रानडे आणि ड आहे सावित्रीबाई फुले. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. नंतर बघूया प्रश्न क्रमांक साठ. काय म्हणतो प्रश्न? पानिपतची लढाई आणि कलियुग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पानिपतची लढाई आणि कलियुग या पुस्तकांचे लेखक कोण आहेत? तर अ आहे व्ही का राजवाडे, ब आहे लोकहितवादी, क आहे साने गुरुजी आणि पर्याय क्रमांक ड आहे रणजित देसाई. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब लोकहितवादी.
त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक एकसष्ट, सरकारने लोकहितवादींना कोणती पदवी दिली होती? सरकारने लोकहितवादींना कोणती पदवी दिली होती? अ आहे सर, ब आहे राव बहादूर, क आहे कैसरे हिंद आणि ड आहे महा महोपाध्याय महामहोपाध्याय. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब राव बहादूर. राव बहादूर ही पदवी पदवी लोकहितवादींना सरकारने दिली होती. त्यानंतर प्रश्न प्रश्न क्रमांक बासष्ट बघूया. त्यात आहे भाऊदाजी लाड यांनी कोणत्या कॉलेजमध्ये विद्यार्थी म्हणून प्रवेश घेतला होता? भाऊदाजी लाड यांनी कोणत्या कॉलेजमध्ये विद्यार्थी म्हणून प्रवेश घेतला होता? अ आहे एल्फिन्स्टन कॉलेज, ब आहे ग्रँट मेडिकल कॉलेज, क आहे फर्ग्युसन कॉलेज आणि ड आहे डेक्कन कॉलेज. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे Grant medical college. Grant medical कॉलेजमध्ये भाऊदाजी लाड यांनी या कॉलेजमध्ये विद्यार्थी म्हणून प्रवेश घेतला होता. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, लायसेन्स बिलाला कोणी विरोध केला होता? लायसेन्स बिलाला कोणी विरोध केला होता? तर अ आहे जगन्नाथ शंकरसेठ, ब आहे भाऊदाजी लाड, क आहे महात्मा गांधी आणि ड आहे लोकमान्य टिळक. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब भाऊदाजी लाड. नंतर बघूया प्रश्न क्रमांक चौसष्ट, विष्णुबुवा ब्रह्मचारी हे यांचे मूळ नाव काय होते? विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे मूळ नाव काय होते? पर्याय क्रमांक अ आहे विष्णू भिकाजी गोखले, ब आहे विष्णू परशुराम शास्त्री, क आहे विष्णू वामन शिरवाडकर आणि ड आहे विष्णू गणेश पिंगळे. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ विष्णू भिकाजी गोखले. त्यानंतर बघूया पासष्ट क्रमांकाचा प्रश्न आहे काय, वेदोक्त धर्मप्रकाश भावार्थ सिंधू या ग्रंथाचे लेखक कोण? वेदोक्त धर्मप्रकाश आणि भावार्थ सिंधू या ग्रंथाचे लेखक कोण? पर्याय क्रमांक अ आहे दयानंद सरस्वती, ब आहे विष्णुबुवा ब्रह्मचारी, क पर्याय आहे स्वामी विवेकानंद आणि ड आहे वासुदेव बळवंत फडके. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब विष्णुबुवा ब्रह्मचारी. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक सहासष्ट, सिक्स्टी सिक्स, सुखदायक राज्य प्रकरणी निबंध. सुखदायक राज्य प्रकरणी निबंध हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय क्रमांक एक आहे न्यायमूर्ती रानडे, ब आहे विष्णुबुवा ब्रह्मचारी, क आहे लोकहितवादी आणि ड आहे महात्मा ज्योतिबा फुले. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब विष्णुबुवा ब्रह्मचारी. सुखदायक राजप्रकरणी निबंध हे पुस्तक विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी लिहिलेले आहे. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक सदुसष्ट, अठराशे चौसष्टमध्ये पुण्यात एक विधवा विवाह पुनर् विधवा पुनर्विवाह कोणी घडवून आणला? पुण्यामध्ये एक पुन विधवा पुनर्विवाह अठराशे चौसष्टमध्ये पुण्यात कोणी घडवून आणला असा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक एक आहे महा महर्षी कर्वे, पर्याय क्रमांक ब आहे महात्मा फुले, क आहे आगरकर आणि ड आहे पंडिता रमाबाई. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे महात्मा ज्योतिबा फुले विधवा पुनर्विवाहाशी संबंधित होते, त्यामुळे याचं पर्याय क्रमांक ब हे उत्तर आहे. नंतर बघूया प्रश्न क्रमांक अडुसष्ट, सिक्स्टी एट. महात्मा फुलेंनी काशीबाई या विधवेच्या मुलाला दत्तक घेतले, त्याचे नाव काय होते? ठीक आहे, काशीबाई या विधवेच्या मुलाला महात्मा ज्योतिबा फुले यांनी दत्तक घेतले होते, त्या मुलाचं नाव आपल्याला विचारलेलं आहे. पर्याय क्रमांक अ आहे यशवंत, ग आहे गणपत, ब आहे गणपत, क आहे नामदेव आणि ड आहे विठ्ठल. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक यशवंत. यशवंत हे त्या मुलाचं नाव होतं. नंतर बघूया प्रश्न क्रमांक एकोणसत्तर काय आहे? विधवेच्या केशवपनासाठी केशवपनाची चाल बंद व्हावी म्हणून न्हाव्याचा संप कोणी घडवून आणला? न्हाव्याचा संप कोणी घडवून आणला? कशासाठी? तर विधवेच्या केशवपनाची जी चाल होती ती बंद व्हावी म्हणून जो नावाचा संप घडवून आणला तो कोणी घडवून आणला? पर्याय क्रमांक एक आहे सावित्रीबाई फुले, ब आहे महात्मा ज्योतिबा फुले, क आहे विठ्ठल रामजी शिंदे आणि ड आहे बाबासाहेब आंबेडकर. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा पर्याय याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब महात्मा फुले. नंतर बघूया प्रश्न क्रमांक सत्तर. सत्सार आणि ब्राह्मणांचे कसब हे ग्रंथ कोणी लिहिले? सत्सार आणि ब्राह्मणांचे कसब हे ग्रंथ कोणी लिहिले? पर्याय क्रमांक एक आहे बाबा पद्मनाजी, पर्याय क्रमांक ब आहे महात्मा फुले, क आहे मुक्ता साळवे आणि पर्याय क्रमांक ड आहे सावित्रीबाई फुले. विद्यार्थी मित्रांनो, यांचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब महात्मा फुले. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक एकाहत्तर काय आहे? तर महात्मा फुले यांनी शाल जोडी देऊन कोणी सन्मानित केले? महात्मा फुले यांना शाल जोडी देऊन कोणी सन्मानित केले? तर पर्याय क्रमांक एक आहे शहाजीराव सयाजीराव गायकवाड, ब आहे ब्रिटिश सरकार, क आहे पुणे महा पुणे नगरपालिका आणि ड आहे सत्यशोधक समाज. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब ब्रिटिश सरकार. नंतर बघूया प्रश्न क्रमांक बहात्तर. महात्मा फुले यांचा मृत्यू कधी झाला? महात्मा फुले यांचा मृत्यू कधी झाला असं विचारलेलं आहे. अ पर्याय आहे अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद, अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस, सहा डिसेंबर अठराशे एकोणीसशे छप्पन्न आणि तीस जानेवारी अठरा एक एकोणीसशे अठ्ठेचाळीस. विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, एकोणावीसशेचा दशक एकोणावीसशेचा दशक कॅन्सल होऊन जाणार, कारण एकोणावीसशेच्या दशकामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा मृत्यू झालेला नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राहिला प्रश्न अठराशे नव्वद आणि अठराशे सत्तावीस. ठीक आहे, तर अठराशे नव्वद हा हे पर्याय याचं उत्तर आहे, अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद. नंतर बघूया प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, सावित्रीबाई फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील कोणत्या गावी झाला? सावित्रीबाई फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील कोणत्या गावी झाला? तर पर्याय क्रमांक एक आहे कात कातगुण, ब आहे नायगाव, क आहे कराड आणि ड आहे वाई. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब नायगाव. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, सावित्रीबाई फुले यांचा काव्यसंग्रहाचे नाव काय? काव्यसंग्रहाचे नाव आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्न पर्याय क्रमांक एक आहे गीतांजली, ब आहे काव्य फुले, क आहे सुबोध रत्नाकर आणि ड आहे ब आणि क दोन्ही, म्हणजे काव्य फुले आणि सुबोध रत्नाकर असं दोन्ही. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, ब आणि क दोन्ही. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर काय आहे? तर सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू कशामुळे झाला? सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू कशामुळे झाला? तर बघा प्रश्न पर्याय क्रमांक एक आहे प्लेगच्या रोगांच्या शुश्रू शुश्रूषा करणाने करताना प्लेगची बाधा झाल्यामुळे, कॉलरामुळे, क्षयरोगमुळे किंवा वृद्धापकामुळे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्लेगच्या रोगांच्या शुश्रूषा करताना प्लेगच्या बाधा झाल्यामुळे. नंतर बघूया प्रश्न क्रमांक आहे शहात्तर, बाबा पद्मनाजी यांनी कोणत्या वर्षी कोणत्या वर्षी ख्रिस्ती धर्म स्वीकारला? ख्रिस्ती धर्म कधी यांनी स्वीकारला असं विचारलेलं आहे. प्रश्न पर्याय क्रमांक एक आहे अठराशे चोपन्न, ब आहे अठराशे सत्तावन्न, त्यानंतर अठराशे साठ आणि अठराशे पंच्याऐंशी. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अठराशे चोपन्न. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक सत्याहत्तर काय आहे? तर इंग्रजी व मराठी कोश आणि संस्कृत व धातुकोश कोणी तयार केले? इंग्रजी व मराठी कोश आणि संस्कृत व धातुकोश हे कोणी तयार केले? पर्याय क्रमांक एक आहे मोल्यवर्थ, ब आहे विष्णुशास्त्री पंडित, त्यानंतर आहे क आहे कॅन्डी आणि ड आहे दामोदर पांडुरंग. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ब विष्णुशास्त्री पंडित. नंतर बघूया प्रश्न क्रमांक अठ्याहत्तर, ब्राह्मण कन्या विवाह विचार आणि पुरुष सुक्त व्याख्या हे ग्रंथ कोणी लिहिले? बघा कोणते ग्रंथ? ब्राह्मण कन्या विवाह विचार आणि पुरुष सुक्त व्याख्या हे ग्रंथ कोणी लिहिले? प्रश्न पर्याय क्रमांक बघूया, अ लोकहितवादी, ब आहे विष्णुशास्त्री पंडित, क आहे भांडारकर आणि ड आहे टिळक. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब विष्णुशास्त्री पंडित. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, विष्णुशास्त्री पंडितांनी पंडित यांनी कोणत्या साप्ताहिकांचे संपादन म्हणून संपादक म्हणून काम केले? विष्णुशास्त्री पंडित यांनी कोणत्या साप्ताहिकाचे संपादक म्हणून काम केले? तर अ आहे केसरी, ब आहे इंदुप्रकाश, क आहे सुधारक आणि ड आहे दीनबंधू. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब इंदुप्रकाश. प्रश्न क्रमांक ऐंशी बघूया. वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले? वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले? तर पर्याय क्रमांक एक आहे सार्वजनिक काका म्हणजे गणेश वासुदेव जोशी, ब आहे लोकमान्य टिळक, क आहे वासुदेव बाबासाहेब आंबेडकर आणि ड आहे फिरोज शहा मेहता. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सार्वजनिक काका, ज्यांना आपण गणेश वासुदेव जोशी या नावाने सुद्धा ओळखतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी बघूया. पुण्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सार्वजनिक काकांनी कोणत्या संस्थेमार्फत कार्य केले? अ आहे प्रार्थना समाज, ब आहे सार्वजनिक सभा, क आहे डेक्कन एज्युकेशन सोसायटी आणि ड आहे सत्यशोधक समाज. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब सार्वजनिक सभा. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, त्यामध्ये बघा डॉक्टर रागो भांडारकर यांनी कोणती पदवी यांनी कोणती पदवी मिळवली होती? रागो भांडारकर यांनी. पर्याय क्रमांक एक आहे पी एच डी जर्मन विद्यापीठाकडून, बॅरिस्टर लंडन विद्या लंडन विद्यापीठाकडून, डिलीट आणि एम डी. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ पी एच डी जर्मन विद्यापीठाकडून. त्यानंतर प्रश्न क्रमांक त्र्याऐंशीवा बघूया. काय तर Vaishnavism, Shaivism and other minor religions हा ग्रंथ कोणी लिहिला? Vaishnavism, Shaivism and other minor religions हा ग्रंथ कोणी लिहिला? अ आहे डॉक्टर राघो भांडारकर, ग आहे ब आहे न्यायमूर्ती रानडे, क आहे लोकहितवादी आणि ड आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ डॉक्टर रा गो भांडारकर. नंतर बघूया प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी. काय प्रश्न आहे? इंडियन स्पेक्टेटर इंडियन स्पेक्टेटर हे साप्ताहिक कोणी सुरू केले? इंडियन स्पेक्टेटर हे हे साप्ताहिक कोणी सुरू केले? तर अ आहे दादाभाई नौरोजी, ब आहे बेहरामजी मलबारी, क आहे दिनशा वाचा आणि ड आहे फिरोजशाह मेहता. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ब बेहरामजी मलबारी. नंतर बघूया प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी. त्यामध्ये बघा गुजरात आणि गुजरातीज पुस्तक कोणी लिहिले? गुजरात आणि गुजरातीज हे पुस्तक कोणी लिहिले? अ आहे महात्मा गांधी, ब आहे बेहरामजी मलबारी, क आहे सरदार वरद सरदार पटेल आणि ड आहे के एम मुन्शी. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब बेहरामजी मलबारी. त्यानंतर बघूया शहाऐंशीवा प्रश्न आहे, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कोठे झाला?
गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कोठे झाला? तर अ आहे रत्नागिरी, ब आहे टेंभू जे की कराडजवळ आहे आणि क आहे पुणे आणि ड आहे सातारा. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब टेंभू. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी काय आहे? तर फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य कोण होते? फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य कोण होते? अ आहे लोकमान्य टिळक, ब आहे गोपाळ गणेश आगरकर, क आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि ड आहे नामदार गोखले. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब गणेश गोपाळ गणेश आगरकर. नंतर बघूया प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, आगरकरांचा निबंध संग्रहाचे नाव काय होते? आगरकरांच्या निबंध संग्रहाचे नाव काय होते? तर अ आहे निबंधमाला, ब आहे केसरीतील निवडक सब निबंध, क आहे गीतास रहस्य आणि ड आहे गुलामगिरी. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ब केसरीतील निवडक निबंध. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक एकोणनव्वद एटी नाईन काय आहे? तर अठराशे ब्याऐंशीमध्ये आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? अठराशे ब्याऐंशीमध्ये आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर अ आहे सावित्रीबाई फुले, ब आहे पंडिता रमाबाई, क आहे रमाबाई रानडे आणि ड आहे आनंदीबाई जोशी. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ब पंडिता रमाबाई. नंतर प्रश्न क्रमांक नव्वद बघूया. स्त्री धर्मनीती हे पुस्तक कोणी लिहिले? प्रश्न काय आहे समजला विद्यार्थी मित्रांनो? स्त्री धर्मनीती हे पुस्तक कोणी लिहिले? तर पर्याय क्रमांक एक आहे सावित्रीबाई फुले, ब आहे पंडिता रमाबाई, क आहे ताराबाई शिंदे आणि ड आहे लक्ष्मीबाई टिळक. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब पंडिता रमाबाई. पर्याय क्रमांक आता बघूया प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, पंडिता रमाबाई यांनी बायबलचे कोणत्या भाषेत रूपांतर केले? बायबलचे रूपांतर कोणत्या भाषेत पंडिता रमाबाई यांनी केले? अ आहे संस्कृत, ब आहे मराठी, क आहे हिंदी आणि ड आहे कानडी. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब मराठी. नंतर बघूया प्रश्न क्रमांक ब्याण्णव नाईन्टी टू, न्यायमूर्ती रानडे यांचा जन्म कोठे झाला? न्यायमूर्ती रानडे यांचा जन्म कोठे झाला? तर अ पुणे, ब निफाड नाशिक जिल्ह्यातलं, क मुंबई आणि ड आहे सातारा. याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ब निफाड नाशिक जिल्ह्यातलं. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, अठराशे सत्तरमध्ये स्थापन झालेल्या सार्वजनिक सभेला सामाजिक व राजकीय स्वरूप कोणी दिले? सा सार्वजनिक सभेला सामाजिक व राजकीय स्वरूप कोणी दिले? अठराशे सत्तरला जी स्थापन झाली होती जी सभा, तर अ पर्याय आहे न्यायमूर्ती रानडे व सार्वजनिक काका, ब आहे टिळक व आगरकर, क आहे महात्मा फुले आणि ड आहे शाहू महाराज. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ न्यायमूर्ती रानडे आणि सार्वजनिक काका. नंतर बघूया प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव काय आहे? वस्ताद लहुजी साळवे यांचा जन्म कोणत्या शहरात झाला? अ आहे सातारा, ब आहे पुणे पुरंदर, अ क आहे अहमदनगर आणि ड आहे कोल्हापूर. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब पुणे.
प्रश्न क्रमांक पंच्याण्णव बघूया. लहुजी साळवे यांचे वडील पेशव्यांच्या कोणत्या विभागात नोकरीस होते? कोणत्या विभागामध्ये नोकरीला होते लहुजी साळवे यांचे वडील? ओके, प्रश्न क्रमांक प्रश्न समजला विद्यार्थी मित्रांनो. त्याचा पर्याय बघूया. तोफखाना, ब आहे शिकारखाना, क आहे घोडदळ आणि ड आहे पायदळ. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ब शिकारखाना. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक शहाण्णव. प्रार्थना समाजाची स्थापना मुंबईत कोणत्या प्र पुढा कोणाच्या पुढाकाराने झाली? मुंबईमध्ये जी प्रार्थना समाजाची स्थापना झाली ती कोणाच्या पुढाकाराने झाली असं विचारलं आहे. पर्याय क्रमांक आहे आत्माराम पांडुरंग, दादोबा पांडु दादोबा पांडुरंग इत्यादी. ब आहे स्वामी दयानंद सरस्वती, क आहे राजाराम मोहन रॉय, ड आहे महात्मा फुले. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आत्माराम पांडुरंग आणि दादोबा पांडुरंग इत्यादी यांच्या पुढाकाराने झाली. नंतर बघूया प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव. सोशल सर्व्हिस सर्व्हिस लीग ही संस्था कोणी स्थापन केली? सोशल सर्व्हिस लीग पर्याय पर्याय क्रमांक एक आहे ना म जोशी, ब आहे न्यायमूर्ती रानडे, क आहे गोपाळकृष्ण गोखले आणि ड आहे विठ्ठल रामजी शिंदे. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ ना म जोशी. नंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव. भारत सेवक समाज सर्वंट ऑफ इंडिया सोसायटीची स्थापना कोणी केली? अ आहे लोकमान्य टिळक, ब आहे नामदार गोपाळकृष्ण गोखले, क आहे लाला लजपत राय आणि ड आहे बिपिनचंद्र पाल. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब नामदार गोपाळकृष्ण गोखले. त्यानंतर प्रश्न क्रमांक नव्याण्णव काय आहे? आर्य समाजाची स्थापना मुंबई येथे कोणत्या वर्षी झाली? आर्य समाजाची स्थापना मुंबईला जी झाली ती कोणत्या वर्षी झालेली आहे असा प्रश्न आहे. अ आहे अठराशे पंच्याहत्तर, ब आहे अठराशे पंच्याऐंशी, क आहे अठराशे नव्वद आणि ड आहे अठराशे सदुसष्ट. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ अठराशे पंच्याहत्तर. त्यानंतर बघूया आपला शेवटचा प्रश्न आहे, अठरा शंभरवा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काय आहे तर अठराशे सत्त्याऐंशीमध्ये राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनानंतर सामाजिक परिषद भरवण्यास सुरुवात झाली, त्याचे श्रेय कोणाला जाते? जी सामाजिक परिषद भरवण्यास आले त्याचे श्रेय कोणाला जाते? अ आहे दादाभाई नौरोजी, ब आहे न्यायमूर्ती रानडे, क आहे बरुद्दीन तय्यबजी आणि ड आहे महात्मा ज्योतिबा सॉरी महात्मा गांधी. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब न्यायमूर्ती रानडे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ इथे संपलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक्कावन्नपासून ते साठपर्यंतचे पन्नास प्रश्न इतिहासावरती जे तुमच्या परीक्षेला येऊ शकतात असे बघितलेले आहे. होप तुम्हाला हे प्रश्न आवडतील. तुम्ही माझ्या या तुम्हाला जर हे प्रश्न आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.